तेर डकवाडी रस्त्याची दुरुस्ती तातडीने करणार, बांधकाम विभागाचे उपअभियंता श्री काळे यांची माहिती. लोकाक्षर न्यूजने प्रकाशित केली होती बातमी. लोकाक्षर न्यूजच्या या बातमीचा इम्पॅक्ट. धाराशिव जिल्हा परिषदेच्या ताब्यात असलेल्या तेर डकवाडी रस्त्याच्या दुरुस्तीचे काम तातडीने करण्यात येणार असल्याची माहिती जिल्हा परिषद बांधकाम विभागाचे उप उपविभागीय अभियंता एन बी काळे यांनी दिली. दर महिन्याच्या एकादशीला या रस्त्यावरून अधिक दिंड्या व शेकडो वारकरी या रस्त्याने संत गोरोबा काकाची वारी पोहोचती करण्यासाठी येत असतात. दोन वर्षापूर्वी या रस्त्याची ठेकेदाराकडून थातुरमातुर दुरुस्ती केली, परंतु दोन ते तीन महिन्यातच या रस्त्यावर मोठे खड्डे पडले होते. या मार्गावरून संत गोरोबा काकाची पालखी सोहळा पंढरपूर तेरला याच मार्गावरून येत असते. त्यामुळे या रस्ता पालखी मार्ग म्हणून ओळखला जातो. दर एकादशीलाही शेकडो भाविक या रस्त्याने पायी येत असतात. पावसाळ्यात तर चिखल काटे तुडवीत या रस्त्यावरून भाविक भक्त वारकरी येत असल्याची माहिती लोकाक्षर न्यूजने प्रकाशित केली होती. याबाबत आवाजही उठवला होता. या बातमीची दखल घेत जिल्हा परिषदे बांधकाम विभागाचे उपविभागीय अभियंता एन बी काळे यांनी पदभार स्वीकारताच पहिलेच काम तेर ते डकवाडी रस्त्याची पाहणी करून हा रस्ता आठ ते दहा दिवसात मुरुम टाकून जेसीबीच्या साह्याने दुरुस्त करण्यात येणार असल्याची माहिती यावेळी दिली. याबद्दल परिसरातील नागरिकांकडून लोकाक्षर न्यूजचे आभार व्यक्त केले जात आहे.
आपण पाहतात लोकाक्षर न्यूज चॅनल. मी आलेलो आहे तेर डकवाडी रस्त्यावर. या रस्त्याला गेल्या दहा पंधरा वर्षापासून रस्त्याची दुरावस्था झालेली आहे. रस्त्यावरती मोठमोठे खड्डे पडलेले आहेत. रस्ता जाण्या येण्यासाठी काटेरी झाडे उभा उगवलेले आहेत. जाण्या येण्यासाठी लोकांना अडचण निर्माण होत आहे. माझ्यासोबत या रस्त्यावरील शेतकरी आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. नेमक्या रस्त्याची अवस्था काय आहे. ह्या रस्ता, आपलं तुमचं नाव सांगा.
महात्मा नायकोडी.
तुम्ही तुमचं शेत आहे का रस्त्यावरती?
शेत आहे, पण काय करायचं आहे, रस्ता नाही बरोबर. वीस वर्ष झालं खड्डा इथं, शेतात जायला येत नाही, यायला येत नाही, बाया माणसाची अडचण. जिल्हा परिषदवाला गेला गेला की जिल्हा परिषदवाला म्हणतोय ब्याऐंशीकडे जावा, ब्याऐंशीवाला गेला की म्हणतोय बजेट नाही, आमचा शहरावरचा संबंध नाही. मग
किती वर्षापासून रस्ता नादुरुस्त आहे?
वीस वर्ष झालं रस्ता नादुरुस्त आहे. अधिकारी आले ते पंधरा वर्षाखाली बघून गेले, बघून गेले, त्यांचा पुन्हा पता नाही ना आता नाही. आणि रस्ता दुनियाचे खड्डे आहेत. डकवाडी डकवाडी वाणेवाडी, काजळा, चिखलीपाटी दिंड्या येतात इथून. दिंड्याला जायला अडचण आहे, काटे आहेत, खड्डे आहेत, ते बैलगाडी जात नाही, मोटरसायकल जात नाही.
या संदर्भात आपण कुठल्या अधिकाऱ्यांना भेटलात का? कुठल्या जिल्हा परिषद गेलात का?
जिल्हा परिषदवाले आले ते पंधरा वर्षाखाली, पुन्हा म्हणले आमच्या हातीत नाही. ब्याऐंशीवाले म्हणले आमच्याकडे बजेट नाही.
तर अशा रीतीनं शेतकऱ्यांनी आपली व्यथा मांडलेली आहे. आपण आपल्यासोबत शेतकरी आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. मामा, नाव सांगा आपलं.
ठीक आहे, ठीक आहे.
नाव सांगा आपलं.
नारायण नायकवडी.
काय रस्त्याची अवस्था काय?
अवस्था वीस वर्षापूर्वी रस्ताच नाही आहे, समजा पाणी आहे, रोड फुटलेला आहे, खड्डे पडलेला आहेत, शेतकऱ्याला जायला येत नाही, बाया माणसाला जायला येत नाही. ते ती डकवाडीपासून असाच रस्ता खराब आहे. रोड फुटले दोन चार ठिकाणी, त्याला कोणी बघायला गेला. एक वेळेस माणसं दहा वर्षाखाली येऊन गेली, ती होय होय म्हणून गेली. बजेटच नाही कुठं, ते जिल्हा परिषदात पैसे दे पैसे पैसे देत नाही ते, असं ते म्हणून गेले.
इकडे बघा मामा, कॅमेऱ्याकडे बघा.
हां, रोड आम्हाला लवकरच्या लवकर तयार करून द्यावा.
काय आपली मागणी काय? तर आपल्यासोबत आणखी काही शेतकरी आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. काय रस्त्यासंदर्भात काय विषय आहे?
काय अं, थोडा बी पाऊस पडला तर ल- रोज एक दोन माणसं पडतीत असला तर.
आपण शेतकरी आहात का?
हां, शेतकरी आहे.
आपली शेती कुठं आहे?
डकवाडी.
आपण ह्या रस्त्याने जाता येता?
हां, रोज दोन
किती वर्षापासून रस्ता असा आहे?
दोन तीन वर्ष झाले असाच ल- लय खराब झाला. आधी जरा थोडा होता बरा, आता तरी तीन वर्ष झालं जायला यायला येत नाही.
तर आपण शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया घेतल्या. अशा पद्धतीनं रस्त्याची अत्यंत दुरावस्था झाली आहे. आपण पाहू शकता, इकडे दाखवा कॅमेरा. आपण पाहू शकता हा रस्ता अत्यंत खराब रस्ता झालेला आहे. तरी संबंधित विभागाने या रस्त्याकडे त्यांचे अधिकारी पाठवून पाहणी करून रस्ता लवकरात दुरुस्त करावा अशी मागणी येथील शेतकऱ्याची, ग्रामस्था.